नमस्कार, मी गणेश अस्वार, दानापूर येथील आनंद ॲग्रोचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे दानापूर येथील अविनाश भाऊ हागे यांच्या शेतात. दिनांक 17 रोजी गुरुवार या दिवशी आपण यांच्या काकडीला एक ड्रिंचिंग दिली होती BactoKit ची. तर तुम्ही फरक बघू शकता. म्हणजे या साईडला आपण ड्रिंचिंग दिलेली नाही आहे आणि या साईडला ड्रिंचिंग दिलेली आहे. डोळ्यांसमोर तुमचा फरक आहे आणि स्वतः अनुभव घेतलेल्या शेतकऱ्यांनाच आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. तर नमस्कार अविनाश भाऊ, आपण आपल्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकतो, म्हणजे तुम्ही जे ड्रिंचिंग केलेली आहे त्याबद्दल?
आम्ही 5 दिवस अगोदर ड्रिचिंग केलेली आहे. त्याच्या अगोदर इकडे ड्रिचिंग केलेली आहे, इकडे नाही बॅक्टोकिटची. तर त्याच्यानंतर हे अजिबात वाढले नाही. हे मस्त ग्रीप घेत आहे, म्हणजे चांगली ग्रोथ आहे इथे.
तर बघू शकता मित्रांनो, आता या साईडला आपण ड्रिंचिंग केलेली आहे आणि या साईडला ड्रिंचिंग केलेली नाही आहे. तर झाडांची ग्रीनरी तुम्ही बघू शकता, पानांची साईज तुम्ही बघू शकता आणि झाडांवर आलेला लस्टर जे आहे ते आपण बघू शकतो. झाडांच्या मुळांमध्ये चांगली वाढ झालेली आहे. तर म्हणजे झाडांच्या फुटव्यांमध्ये सुद्धा चांगला बदल आहे आणि झाड असं निरोगी दिसत आहे. आणि तेच या साईडला बघू शकता, झाडांची वाढ पूर्णतः झालेली नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी असं म्हणतो आहे की जर झाडाची वाढ चांगली करायची असेल तर नक्कीच BactoKit एक वेळा अवश्य वापरून पहा. धन्यवाद.